नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी जुन्नर शहरामध्ये आहे आणि बातमी देखील एक खळबळजनक आहे, गंभीर आहे. तुम्ही हे माझ्या उजव्या साईडला पाहू शकता का हे हायमॅक्स दिव्याचा हा टावर आहे आणि हे असे तब्बल 69 हे हायमॅक्स पोल जुन्नर शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे बसवण्यात आलेले आहे. जे आमदार होते अतुल बेनके यांच्या निधीतून म्हणजे 3 कोटी 75 लाख रुपये ह्या 69 पोलसाठी शासनाने मंजूर केले होते आणि ह्या निधीमधून हा सगळं 69 पोल ठिकठिकाणी लावलेले आहेत. तर काही पोल गरजेच्या ठिकाणी लावलेले आहेत, काही पोल गरज नाही अशा ठिकाणी लावलेले आहे. सौर हायमॅक्स दिवे आहेत. तर झाले असं की आपल्या सर्वांना माहिती असेल का हे इलेक्शन तोंडावर असताना विधानसभेचं हे जागोजागी बसवण्यात आलं होतं आणि त्याची एक माहिती अशी आहे की हे का पोल बसवण्याच्या आधीच याची बिलं देखील काढली होती, परंतु याबाबत काही सजग लोकांनी तक्रारी केल्यानंतर ते रात्रीतून अचानक हे पोल आणण्यात आले आणि हे ठिकठिकाणी हे फिट करण्यात आले आहे. जर आपण हिशोब काढला तर 5.5 लाख रुपयापेक्षा जास्त रक्कम ह्या एका पोलसाठी आता ही नगर परिषदेला मोजावी लागत आहे. हे पहा, तुम्हाला हे 5.5 लाख रुपयांचं हे हायमॅक्स वाटतंय का हे आधी तुम्ही कमेंट करा, म्हणजे मी पुढच्या मुद्द्यावर येईल. आता माझा दुसरा मुद्दा असा आहे की याच्यामध्ये हे काम मिळालं होतं बालाजी एंटरप्राइजेस या कंपनीला हे काम मिळालं. ही कंपनी आहे छत्रपती संभाजीनगर येथली आणि ह्या कंपनीने जसं काम भरल्याच्या नंतर ह्या कंपनीचे जे सब ठेकेदार होते ते एका सब ठेकेदाराचं नाव होतं बाळासाहेब गायकवाड आणि सुजित गोडके. म्हणजे हे जे दोन लोक आहेत हे सगळं पोलचं इकडं आणणे किंवा इथं फिट करणे किंवा नगर परिषदेमध्ये काही अधिकाऱ्यांशी कोऑर्डिनेट करणे हे काम हे लोक करायचे. 1.5 कोटी रुपयांचं बिल नगर परिषदेने या एजन्सीला दिलं होतं. नंतर असं झालं की ही जी एजन्सी आहे बालाजी एंटरप्राइजेस ही संभाजीनगरची, तर त्यांनी इथं पाठपुरावा चालू केला की आम्ही आता काम तुमचं सगळं पूर्ण केलेलं आहे, सगळे 69 पोल आता बसून झालेले आहेत, आम्हाला आता राहिलेलं जे काही बिल आहे त्यांचं जवळपास 2 कोटी रुपयांचं त्याची मागणी सुरू केली. परंतु हे जे नगरपालिका आहे हे बिल द्यायला टाळाटाळ करू लागले. मग असं यांना असं समजलं की आपलं बिल तर आजच आलेलं आहे, मग त्यांना धक्काच बसला, तर बिल तर आपल्याला आपण काही चेक मिळालं नाही किंवा पैसे मिळाले नाही, मग आता हे बिल आम्हाला दिलं कसं? तर मग ह्या बालाजी एंटरप्राइजेसने या नगर परिषदेमध्ये माहितीच्या अधिकाराखाली अर्ज केले आणि हे बिल कुणाला दिलंय याची माहिती घेतली. ज्यावेळी ही माहिती मिळाली त्यावेळी त्या बालाजी एंटरप्राइज कंपनीची पायाखालची वाळू सरकली, कारण की हे बिल एका दुसऱ्या एका बालाजी एंटरप्राइजेस नावाच्या कंपनीला देण्यात आलेलं होतं. म्हणजे पहा, अगोदर काहीतरी 1.5 कोटीचं बिल अगोदर दिलं, पण जे उर्वरित 1 कोटी 90 लाख समथिंग काय अमाऊंट आहे हे एका भलत्याच बालाजी एंटरप्राइजेस नावाच्या कंपनीला देण्यात आलं. आता ती ही कंपनी कुठे आहे, काय आहे, याची कोणतीही माहिती नगर परिषद देऊ शकत नाहीये. आणि आता जी मूळ कंपनी आहे बालाजी एंटरप्राइजेस ते त्यांचं बिल मागत आहे, तर नगर परिषद हात वर करत आहेत. तर याला जबाबदार कोण आहे? तर याची आता सर्वप्रथम जर आपण व्यवस्थित माहिती घेतली तर याच्यामध्ये खूपच गंभीर बाबी उघडकीस येत आहेत. याच्यामध्ये हे जेव्हा काम होतं का हे ॲक्च्युली 5.5 लाख रुपयांचं नाहीये, हे आहे त्यापेक्षा निम्म्या किमतीचं, परंतु शासनाचा आलेला कोट्यवधी रुपयांचा निधी कसा हडप करायचा यासाठी इथल्या काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून हे काम मंजूर करण्यात आलं होतं. हे कामाची निविदा काढण्यात आली होती आणि याच्यामध्ये काय तो घपला झाला तो झालाच, परंतु हे मी आधी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बालाजी एंटरप्राइजेसचे हे जे दोन नावं मी सांगितली, बाळासाहेब गायकवाड आणि सुजित घोडके, हे जे काम पाहिजे. अशी चर्चा आहे की हे जे सुजित घोडके आहेत तर यांनी नरे येथे कोटक महिंद्रा बँकेमध्ये एक अकाउंट तयार केलं बालाजी एंटरप्राइजेसच्या नावानं आणि मूळ बालाजी एंटरप्राइजेस सगळं काम हे घोडकेच पाहिजे आणि त्यामुळं बऱ्यापैकी यांना माहिती होतं. या घोडकेंनी एक लेटर तयार केलं, लेटर हेड या कंपनीचं, आणि त्याच्यामध्ये कंपनीचं नाव, खाली शिक्का बनवला, शिक्का टाकला, त्याच्या खाली सही केली आणि त्याच्यामध्ये असं दिलं की आता आमचं राहिलेलं बिल ह्या अमुक अमुक बालाजी एंटरप्राइजेस नावाच्या अमुक अमुक खात्यामध्ये, म्हणजे ते खातं आहे कोटक महिंद्रा बँकेमध्ये नऱ्याला, त्याच्यामध्ये जमा करा. आणि ह्या नगरपालिकेने, नगर परिषदेने काहीही चौकशी केली नाही आणि ते पैसे थेट त्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केलेले आहे. थोडी धिडकी रक्कम नाही तर जवळपास 1.75 कोटी रुपये हे नगर परिषदेचे भलत्याच खात्यामध्ये हे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. तर याच्यामध्ये आता असं झालेलं आहे, अशी चर्चा आहे की या नगरपालिकेचा प्रशासक म्हणून किंवा मुख्याधिकारी म्हणून, प्रशासक असताना मुख्याधिकारी म्हणून काम पाहणारा व्यक्ती भोळे म्हणून आहे. या भोळे नावाच्या व्यक्तीची कारकीर्द अतिशय वादग्रस्त राहिलेली आहे आणि भ्रष्टाचाराचे देखील त्याच्या या व्यक्तीवर आरोप करण्यात आलेले आहे. झालं असं की ची खाली एक लेखापाल आहे, ते लेखापालाचं नाव आहे वाघमारे. अशी चर्चा आहे, वाघमारे आणि हे भोळे आणि हा घोडके यांनी मिळून एक कटकारस्थान केलं आणि हे जे राहिलेलं बिल आहे एका तोतया किंवा त्या घोडकेने दिलेल्या एका नंबरवर ट्रान्सफर केलं. आता विषय असा झालेला आहे की आम्ही ज्यावेळी नगर परिषदेमध्ये आताचे जे CO आहेत त्यांना भेटलो, त्यावेळी त्या ठिकाणी ते अधिकारी दुसरे देखील होते, त्यांचं नाव आहे वाघमारे, विकास मारुती वाघमारे लेखापाल, ते देखील होते. तर त्यांना म्हटलं तुम्ही असं कसं काय बिल दिलं? ते म्हटले नाही, आम्ही ते पाहिलं, बालाजी एंटरप्राइजेस अमुक अमुक खाता आहे, त्यामुळे आम्ही ट्रान्सफर केलं. तर आम्ही त्यांना विचारलं देखील तर जर तुम्ही जर हे जर पाहिलं आहे तर त्याचा प्रोप्रायटर आहे हे पाहिलं का, पाहिलं का कोण आहे प्रोप्रायटर किंवा त्याचा पॅन कार्ड नंबर काय आहे हे पाहिलं का? तर त्या दोन्ही अधिकाऱ्यांकडे काहीच उत्तरं नव्हती. म्हणजे हा खूप मोठा स्कॅम झालेला आहे. आणि हे जे बालाजी एंटरप्राइजेसचे ओनर आहे किंवा मॅनेजर आहे ते 3 दिवसांपासून जुन्नर टाइम्सच्या संपर्कामध्ये आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही जुन्नर नगर परिषदमध्ये खेटे मारून दमलो, आम्हाला कुणीच दाद देत नाही, आमचे पैसे यांनी खाऊन टाकलेले आहेत. कुणी खाल्लेले आहेत? भोळेंनी, त्या वाघमारेंनी, अजून एक काहीतरी मॅडम आहे आणि एक घोडके यांनी, असा आरोप याचा मॅनेजर करत आहे. तर याबाबत आम्ही त्यांना विनंती केली का तुम्ही याची काय जबाबदारी घेणार, तर ते म्हणतायत की आम्ही याची गुन्हा दाखल करतो. परवा त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं गुन्हा दाखल करतो, परंतु आज जुन्नर पोलीस स्टेशनला कोणताही गुन्हा दाखल झाला नाही. परंतु त्याच्यामध्ये एक बाब अशी आहे की परवा आम्ही ज्या वेळी तिथं गेलो त्यावेळी ते COनी काही लोक पोलीस स्टेशनला पाठवलेले आहे आणि याच्यामध्ये पोलीस स्टेशनला एक तक्रार अर्ज दिलेला आहे की याची चौकशी करावी, कारण की मूळ जे हे ठेकेदार आहे भलते, त्याचं म्हणणं आहे की भलत्याच याच्या नावाने हे बिल काढण्यात आलेलं आहे, हे कुणी केले याची चौकशी करावी. म्हणजे कुठंतरी पाणी हे मुरलेलं आहेच आहे, हे तर स्कॅम झालेला आहेच आहे, परंतु आपल्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी आताचे मुख्याधिकारी का वेळ दवडतायत हे मात्र समजू शकत नाही. त्यांनी सांगितलंय का आम्ही चौकशी करतो, कारवाई करतो, परंतु जर हा गुन्हा एवढा गंभीर घडलेला आहे तर पहिल्या प्रथम हा गुन्हा यांनी दाखल करायला पाहिजे होता. याच्यामध्ये हे जे जे अकाउंट जे तयार करतं किंवा बिल जे तयार करतं त्याची जबाबदारी होती जे वाघमारे आहे लेखापाल यांची, का ते समजा दुसऱ्यांनी जे पत्र पाठवले ह्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर करा, मग ते अकाउंट त्याचंच आहे का, का त्याच्यावरती प्रोप्रायटर म्हणून त्याचं नाव आहे का, त्याचं ते पॅन कार्ड नंबर तेच आहे का? कारण की यांनी अगोदर काहीतरी 1-1.5 कोटी रुपये ओरिजिनल खात्यावर मारले होते, मग आता हे दुसऱ्या खात्यावर का मारले त्याची माहिती काहीच घेतली नाही. म्हणजे काय घेतली नाही म्हणजे ते काय बारीक काय दूध पिते बच्चे नाही आहेत ते भोळे किंवा ते हे वाघमारे, आणि अमाऊंट काय थोडी नाही, 1.75 कोटी रुपयाची आहे. हा सरासर मोठा स्कॅम केलेला आहे यांनी मिळून. आणि मला अशी देखील माहिती त्या कंपनीकडून, मूळ कंपनीकडून देण्यात आली का ह्या कंपनीला तर खरं मग इथं काही माहिती देतच नाही, त्यांना काय फोन पण उचलत नाही, त्यांचे नंबर या अधिकाऱ्यांनी ब्लॉक लिस्टमध्ये टाकलेले आहेत. आणि हे ज्यावेळी फोन करतायत का त्यांना दाद दिली जात नाही आणि त्यांना कागदपत्र देखील दिली जात नाही. आता ह्या लोकांनी ज्यावेळी माहिती काढली की हे अकाउंट कोणाचं आहे, तर असं समजलं या लोकांना की ते अकाउंट ह्या सुजित घोडके नावाच्या सब ठेकेदाराच्या शेलर नावाच्या सासऱ्याच्या नाव आहे, ते आहे नाऱ्याला, पुण्याला. तर याबाबत हा स्कॅम खूप मोठा आहे. 5.5 लाख रुपयाची किंमत ह्या पोलला लावलेली आहे आणि 5.5 लाख रुपयाचं वरती हे 3, 6 हे पॅनल आहेत आणि हे दिवे लावलेले आहे. ह्याची किंमत खरोखर 5.5 लाख रुपये असू शकते का? हा खरं तर शोधाचा प्रश्न आहे. असून तर असून ह्याच्यामध्ये तर झालेलंच आहे, परंतु जे काहीतरी 1.75 कोटी रुपये होते ते ह्या भोळे नावाच्या मुख्याधिकाऱ्यांनी तत्कालीन आणि वाघमारे आणि कोण घोडके म्हणून आहे सब ठेकेदार किंवा आणखी काय असतील त्यांचे सासरे वगैरे, यांनी हा झोल केलाय का काय, याचा प्रश्न, याचं उत्तर तर सर्वांना माहीतच आहे, मी काय वेगळं बोलायची गरज नाही. परंतु पोलीस अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये तातडीने चौकशी करावी आणि ह्या भ्रष्टाचारामध्ये ज्यांनी ज्यांनी शासनाच्या पैशाचा अपहार केलेला आहे यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना ताबडतोब जेलची हवा खावी लागेल, अशी काहीतरी कारवाई करण्याची गरज आहे. JUNNAR TIMES, Junnar.